घरावर सोलर बसवायचंय, ते पण खात्रीशीर आणि खिशाला परवडणारं. वीज बिलाला कायमचा फुल स्टॉप आणि सौर ऊर्जेचा जास्तीत जास्त फायदा घ्या. दर्जेदार सोलर सिस्टीम, योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसाठी राजमाता जिजाऊ एंटरप्राइजेस. संपर्क बहात्तर एकोणीस बावन्न सत्याहत्तर एकोणऐंशी, नव्वद सदुसष्ट पंच्याहत्तर पंधरा पंच्याहत्तर.
राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होमच्या आयुर्वेदिक महाविद्यालय व चिकित्सालय येथे स्किल लॅब उभारण्यात आली असून शिवजयंती दिनी या लॅबचे उद्घाटन करण्यात आले आहे. या लॅबमध्ये ए आय तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला आहे. आयुर्वेदिक महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना रुग्णांच्या आजाराची फिलिंग असलेल्या सिलिकॉन बॉडीवर आता प्रॅक्टिकल करण्यात येणार आहे. मानवाच्या प्रत्येक जनरेशनच्या सिलिकॉन बॉडीज या लॅबमध्ये इन्स्टॉलेशन करण्यात आले आहे. ए आय वापर करून माणसाला होणाऱ्या प्रत्येक आजाराची तपासणी या लॅबमध्ये करता येणार आहे. वेगवेगळ्या वयोगटातील लहान बाळ, वृद्ध माणसे आणि महिला अशी वेगवेगळी मॉलिक्यूल आणि सेक्शन तयार करण्यात आले आहेत आणि या सुविधेमुळे भविष्यात डॉक्टर रुग्णांना चांगली सेवा देऊ शकणार आहेत. विवेकानंद नर्सिंग होमचे अध्यक्ष तथा तनपुरे कारखान्याचे चेअरमन अरुण तनपुरे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडलेल्या उद्घाटन कार्यक्रमास विवेकानंद नर्सिंग होमचे उपाध्यक्ष भारत वारुळे, विश्वस्त ज्ञानेश्वर कोळसे, सुनील मोरे, कृष्णा मुसमाडे, अरुण ढूस, ज्ञानेश्वर पवार, जनार्दन गाडे, ज्ञानेश्वर खुळे, सुरेश करपे, भास्कर ढोकणे आदींसह संचालक मंडळ उपस्थित होते. या लॅबच्या माध्यमातून रुग्णांना कोणताही धोका न पोहोचवता सिम्युलेटर किंवा पुतळ्यांच्या सहाय्याने वैद्यकीय प्रक्रियेचा सराव करणे, त्याचप्रमाणे इंजेक्शन देणे, टाके घालणे, नळी टाकणे यांच्यासारख्या मूलभूत आणि प्रगत क्लिनिकल कौशल्यांमध्ये नैपुण्य मिळवणे, त्याचप्रमाणे प्रत्यक्ष रुग्णांवर उपचार करण्यापूर्वी विद्यार्थ्यांचा सराव करून आत्मविश्वास वाढवणे, कृत्रिम परिस्थिती निर्माण करून I C U किंवा आपत्कालीन परिस्थितीत त्वरित निर्णय घेण्याचे प्रशिक्षण देणे किंवा वैद्यकीय शिक्षणात समान आणि उच्च दर्जाची कौशल्ये सुनिश्चित करणे, रुग्णांशी संवाद साधणे आणि सॉफ्ट स्किल विकसित करण्यासाठी रोल प्लेची सोय उपलब्ध आहे. या कार्यक्रमास आयुर्वेद महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर अनंतकुमार शेकोकार, उपप्राचार्य डॉक्टर संतोष बांगर, फार्मसी कॉलेजचे प्राचार्य संजय नागरगोजे, नर्सिंग कॉलेजचे प्राचार्य मच्छिंद्र गागरे, डॉक्टर तुपे, डॉक्टर भागवत वीर, डॉक्टर नलगे, डॉक्टर संगीता कानडे, डॉक्टर बेडेकर मॅडम यांच्यासह प्राध्यापक, अध्यापक व कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते. आवाज जनतेसाठी सागर भालेराव, राहुरी फॅक्टरी.
आवाज जनतेचा, लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.